राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या दोन कार्यकर्त्यांना पैसे वाटताना रंगेहात पकडले. तासगावकरांना खरेदी करण्यासाठी आलेल्या अंजनीकरांच्या प्रतिनिधींना पागा गल्लीत पकडले. तासगावकरांना खरेदी करणारा अजून जन्माला यायचा आहे. पुन्हा एकदा शालीनतेचा, सुसंस्कृतपणाचा बुरखा फाटला. 2 दिवसापूर्वी वरचे गल्ली येथे झालेल्या जाहीर प्रचारसभेत विरोधी पॅनलच्या उमेदवारांवर पैसे वाटपाचा आरोप करणाऱ्या युवा नेत्याचे कार्यकर्ते पैसे वाटताना रंगेहात सापडले ही शोकांतिका आहे. खायचे दात व दाखवायचे दात कसे वेगळे असू शकतात त्याचा हा उत्तम नमुना. विधानसभा निवडणुकीतही पैसे वाटताना कार्यकर्ते रंगेहात सापडले होते, परंतु यावेळी त्या नेत्यानं त्यांचा व माझा काही संबंध नाही असे स्पष्ट सांगितले होते. विशेष म्हणजे त्यावेळी पैसे वाटताना सापडलेला एक कार्यकर्ता आज तासगाव नगरपालिकेची निवडणूक त्याच युवा नेत्याच्या पॅनलमधून लढवत आहे. तासगांव Live News मराठीसाठी प्रतिनिधी राज चव्हाण.